नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी बनवणार आहे मँगलोरियन चिकन सुक्का. चला मग सुरू करूया. पॅनमध्ये थोडंसं तूप घालून मी अर्धा नारळ खवून घेतलेला आहे आणि तो फ्राय करून घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून फ्राय केलेला आहे. हा मसाला तुम्ही थोडासा रोस्ट, जास्त करू नका, थोडासा फ्राय करून साईडला ठेवून द्या. मी 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, 2 मोठे टोमॅटो कापून घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. इथे मी दाखवलेलं आहे साहित्य: 2 कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची. आणि हा मसाला चिकन सुक्काचा आहे, तो मी घरी बनवला आहे. मी कधी वेळ मिळाला तर नक्की तुम्हाला ती रेसिपी त्याची शेअर करेन. आता तो मी फ्राय केलेला मसाला मिक्सीमध्ये लावून घेतलेला आहे. जास्त बारीक वाटू नका, थोडंसं भरडच राहू द्या. जास्त बारीक वाटलं तर ते एकदम पेस्ट होऊन जाईल चिकनमध्ये मिक्स केल्यावरती. थोडंसं असं लागलं पाहिजे. आता एका कढाईमध्ये थोडं तेल टाकून हिरवी मिरची टाका, राई टाका, कांदा टाका आणि मस्त फ्राय करून घ्या. फ्राय झाल्यावरती थोडंसं मीठ टाका, कारण कांदा नरम पडेल, आणि थोडीशी हळद टाका. मग चिकन टाकून घ्या, मग टोमॅटो टाकून घ्या आणि मग त्याच्यावरती कढीपत्ता टाका. आता तुम्ही म्हणाल कढीपत्ता फोडणीला का नाही टाकला, तर कढीपत्ता वरूनच टाकतात, कारण कढीपत्त्याचा वास छान येतो. झाकण मारून एक 10 मिनटं ठेवा. त्याच्यानंतर काढून परत मिक्स करून घ्या. आणि मिक्स झाल्यावरती थोडंसं मीठ मला कमी पडत होतं म्हणून मी टाकलं परत. आणि हा वाटलेला मी चिकन सुक्याचा बनवलेला हा मसाला मी 4 चमचे टाकलेला आहे. मला थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी 2 चमचे परत टाकलेलं. हे बघा, मी मीठ टाकलेलं थोडंसं, मला कमी वाटत होतं म्हणून. आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवलं आहे लिंबू पिळालेलं, कारण आधी दाखवायचं विसरले.
बघा, अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. मग मिक्स करून घ्या आणि परत एक 10 मिनटं झाकण मारून ठेवा. त्याच्यानंतर झाकण मारायचं नाही आहे. हा पाणी थोडा असाच आहे ना, स्लो गॅसवरती थोडासा सुकवायचा आहे. त्याच्यानंतर मी 1 चमचा घी टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. आणि मग तो वाटलेला वाटण टाकलेलं आहे. पाणी चिकनचं सुकवू नका, कारण तुम्हाला जर ओलसर पाहिजे असेल तर पाणी राहू द्या. जर तुम्हाला ड्राय करा, ॲक्च्युली ड्रायच खातात हे, एकदम ड्राय करतात, पण मला थोडं ओलसर आवडतं, कारण ते डोशाबरोबर चांगलं लागतं. नीरदोसा याच्यावर छान लागतं. आणि एक 5च मिनटं मिक्स करून घ्या, कारण नारळाचा कच्चेपणा जाण्यासाठी. कसं वाटतंय? कोथिंबीर सर्व करून घ्या आणि नीरदोशाबरोबर ती खा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.